हॅलो नमस्कार, मी राजश्री नवीन एका मराठी व्हिडिओ व्लॉगमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ एडिट पण केला आहे आणि तो पोस्ट पण केला आहे. 1 वाजता येणार आहे तो व्हिडिओ, म्हणजे आज हा व्हिडिओ येईपर्यंत तो व्हिडिओ आला असणार आहे. तर सकाळपर्यंतचं जे काही काम झालं आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. आणि सकाळचं जे रुटीन असतं आपलं डेली रुटीन, तर ते सगळं माझं आवरलं आहे. आत्ता 10:15 वाजलेत. 10:15पर्यंत माझं सगळं क्लिनिंग डस्टिंग असू दे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी. आता माझ्या पाठीमागं तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, मशीन लावलं आहे मी कपड्यांचं, तर ते सुद्धा होतं आहे. आणि भांडी वगैरे हे सगळं आवरले. मावशी आमच्या येऊन गेल्यात. माझ्याकडं हाऊस हेल्परसाठी म्हणजे भांडीसाठी आहेत मावशी, तर त्या मावशीसुद्धा येऊन गेल्यात. त्या लवकर येतात, त्यामुळं मला पण पटपट पटपट आवरायला बरं पडतं. मग व्हिडिओ करण्यासाठी पण छान असा मला वेळ भेटतो एडिटिंगला वगैरे. तर अशा पद्धतीनं माझं सकाळचं डेली रुटीन असतं. डब्बा वगैरे झाला आहे, सत्यजितसुद्धा गेला आहे त्याच्या त्याच्या कामावरती. आणि आत्ता मी आता म्हटलं चला आपला व्हिडिओ स्टार्ट तरी करूया. सगळं आवरल्यानंतर व्हिडिओ स्टार्ट करायला थोडंसं छान असा उत्साह पण असतो आणि छान मनाला पण छान वाटतं. तर अशा पद्धतीनं आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केली. 10:15 वाजलेत. वरती माझ्या समोरच घड्याळ आहे, त्यामुळं आपोआपच नजर वर जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होणार आहे काय नाही हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आज ना सकाळी सकाळी ऑफिस टाईमची खूप सुंदर आणि एकदम छान अशी फुलं फुललेली आहेत, तर ती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला. आणि मला त्याची कटिंग करून वगैरे दुसरीकडे एका कुंडीमध्ये पण लावायचे आहेत, पण अजून तर काही मी लावलेले नाहीत, कारण मला कलर कोणते कोणते आहेत ते बघायचे होते त्या झाडांचे. तर एक 3-4 प्रकारची ऑफिस टाईमची फुलं लागलेत, तर ती तुम्हाला दाखवते. चला, बाहेर लॉनमध्ये आहे ते सगळं. तर ही बघा अगदी 2-3 कलरची फुलं लागलेली आहेत मस्त अशी. आणि इतकं छान आहे ना, मस्त मस्त लागलेत. वाव वाव वाव, कसली भारी लागलेत. हे एका कुंडीमध्ये घातलेत मी, मस्त अशी, एकच नंबर. आणि दुसरी पण इथं आपला जरबेरा, हे बघा किती छान आलेत. पिवळा नारिंगी पिवळा असा मिक्स पण आहे. इकडे पिवळी फुले आहेत आणि इकडे हा एक वेगळा केशरी कलर आहे, मस्त असा केशरी कलर आहे, एकच नंबर. आणि हा इथे एक ना जरबेरा छान असा फुलायला लागलाय, अगदी डार्क चॉकलेटी कलर आहे जरबेरा, मस्त. आणि अजून दाखवते इथं ना हे जरबेराचे दोन, हे 8 दिवस झाले फुललेली फुलं आहेत, पण अजून छान आहेत. ही फुलं छान वाटतात, 8-10 दिवस फुलतात मिळतात. आणि आपल्या कमळाच्या कुंडीमध्ये छान असं एक पांढरं फूल आलेलं आहे. वाव, मस्त आले ना फुल. ह्याचं पण टायमिंग आहे, सकाळी ते 10 वाजता उमलतं आणि 12 नंतर एक दोन तास, 2-3 तासच असतं. कमळाच्या फुलाचं ना एक टायमिंग आहे, 10च्या दरम्यान ते उमलतं आणि त्यानंतर एक 2-3 तास असतं, 2 तास धरूया, आणि त्यानंतर ते मिटतं. त्या वेळेमध्ये जर बघायला मिळालं तरच कमळ बघायला मिळतं, नाहीतर मला पण मिळत नाही बघायला. अगदी 3-4 प्रकारची कमळाची म्हणजे रूप आहे त्या कुंडीमध्ये. आणि आत्ता मी तुम्हाला पांढरं दाखवलं आहे, नंतर नंतर कुठली कुठली उमलतील तिथून नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे. तुम्ही म्हणाल हे काय फुलं सारखी दाखवायला लागले, पण काही ताईंना ना आपल्या गार्डनमधली फुलं, वेली वगैरे बघायला आवडतात. आणि हे जेव्हा कळाले तेव्हा म्हटलं चला आपण रोज जी फुलं वगैरे उमलतात ना तर ती फुलं दाखवायला काहीच हरकत नाही. बघा किती सुंदर फुलं आलेत ना, असं बघत राहावं असं वाटतं. आणि इकडच्या बाजूला एक मनी प्लांट छान असं येतोय, मस्त मस्त अगदी पिंक कलर आहे, छान छान आलेत फुलं ही. आणि अजून पण दाखवते तुम्हाला मी. इकडच्या बाजूला चिनी गुलाब पण मस्त गुलाबी आणि पांढरा चिनी गुलाब आलाय. तर ती फुलंसुद्धा 10 नंतरच उमलतात. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. हे बघा मस्त आलीत ना. शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकला या फुलांचा, रोजच्या रोज भरपूर फुलं येतात. आणि अजून इकडच्या बाजूला फुलपाखरे यायला लागलेत. हा बघा मनी प्लांट मस्त मस्त आलाय. जाईसुद्धा खूप सुंदर आले. पांढरा चिनी गुलाब मस्त आले. अजून एक दाखवते. इथं ना ह्या कुंडीमध्ये भरपूर असा हा मनी प्लांटचा वेल असा इतका पसरलाय. मला हा वेल इथून काढायचा आहे आणि दुसऱ्या एका कुंडीमध्ये घालायचं आहे. तर बघूया कधी काय काय होतंय. ही अशी फुललेली फुलं दाखवायचं म्हटलं तर 10 नंतर यायला पाहिजे बाहेर, पण तसं होतच नाही माझ्याकडनं यायचं बाहेर. आणि आत्ता म्हटलं चला वेळ होता छान असा, आणि लक्षात आलं एकदम की बाहेर छान छान फुलं फुललेत, तर ती तुम्हाला दाखवूया. आपला ॲडेनियमसुद्धा ह्या कोपऱ्यामध्ये मस्त असा ऊन खातोय. ॲडेनियमला भरपूर ऊन लागतं. आज पण मला दुपारी दळपं वगैरे दोन्ही करायची होती, गव्हाचं ज्वारीचं, तर ते सुद्धा केलं. दळपं दळून आणली करून, आणि ते बाकीचं काही शूट करत नाही बसले कारण भरपूर वेळ लागणार होता मला. बाहेर मी बसलेले अंगणात. आणि त्यानंतर मग 6 वाजता सगळी बरीच कामं बाहेरची पण आवरली. शूट करत बसलं की मग भरपूर वेळ पण लागतो, त्यामुळं बाहेर जाताना वगैरे आज काही शूटच नाही केलं, कारण थोडं थोडं पावसाचं वातावरण वगैरे पण होत होतं. आणि त्यानंतर मग आत्ता आमची सगळी जेवणं वगैरे झालेत आमच्या दोघांची आणि आता झोपायचं टायमिंग झालं आहे. कंटाळा आला आहे खूप. लवकर झोपायचं, लवकर उठायचं असं शेड्यूल थोडंसं आता बरेच दिवसापासून चाललं आहे. त्यामुळं रात्री खूप जास्त वेळ असं स्क्रीन टाईम वगैरे काहीच करत बसत नाही. मोबाईल बाजूला ठेवायचा आणि गुडूप झोपून टाकायचं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि ते बघा, ते मनी प्लांट नाही आहे, ऑक्सिजन प्लांटच आहे, स्नेक प्लांट. तर इतकं वाढलं आहे ना मस्त असं, जवळजवळ दोन फूट एक त्याची जी पान आहे ना, तर ते 2 फूट एवढं लांब वाढले. मी जवळून दाखवते तुम्हाला, बघा. हा बघा, एवढा उंच गेला आहे ना, भरपूर उंच गेला आहे आणि खूप छान असं हे ग्रो झाले. मनी प्लांटच येते तोंडात माझ्या. स्नेक प्लांटचं झाड हे मस्त असं ग्रो झालं आहे. आणि त्याला छोटे छोटेसुद्धा असे बघा, हे आता मी लग्नाला जायच्या अगोदर ना एवढं एवढंसंच होतं, तर हे एवढं उंच झालं आहे आत्ता मस्त असं. आणि बघितल्यानंतर छान वाटतं घरामध्ये, अशा positivevibes येतात. तर चला, व्हिडिओ आत्ता मी म्हणजे थांबवत आहे आणि भेटूया नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.